क्रांतीसूर्यांना अभिवादन करून आजच्या ह्या अतिशय रंगलेल्या आणि आपणा सर्वांना खरं म्हणजे एकत्र करणाऱ्या विचाराने अशा या माझ्या पुस्तकाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या सभेमध्ये आपले अध्यक्ष आदरणीय बाबा आढाव आणि आदरणीय नामदार रामदासजी जा आठवले साहेब, अर्जुनराव डांगरे, डॉक्टर मनोहर जाधव, अनुजी मालेकर, आताच बोलून गेलेले लक्ष्मणराव मान माने, माझे मित्र अरुण खोरे, विजयराव जाधव आणि सुरेशजी आणि सर्व मित्रांनो, खरं म्हणजे समोर बसलेले सर्व निरनिराळ्या पक्षाचे आहेत, काही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पण होते आणि रिपब्लिकन, दलित पॅन्थर, सर्व चळवळीतले नेते मंडळी इथे आहेत. आणि असं एकत्र येणं या पुस्तकाच्या निमित्ताने झाल्यामुळे मला स्वतःला खूप आनंद आहे. मी भाषण अजिबात करणार नाही आणि भाषण करण्यासाठी आलो नाही. उलट या सर्व लोकांनी माझं प्रचंड कौतुक केलेलं आहे. ते कौतुक ऐकताना खूप सुखी झाल्यासारखं वाटतं. माणसाच्या जीवनामध्ये क सुखाचे क्षण कमी असतात, आज हे सुखाचे क्षण आले असं मला वाटतं. कोरोनाच्या काळात दोन वर्ष लिहित बसलो होतो, त्यावेळेला एक वर्ष दलित पॅन्थरच्या आठवणी मागे जाऊन पन्नास वर्ष स्ट्रेच करताना प्रचंड असं एक एक प्रेशर नाही म्हटलं तर ब्रेनवर येत असतं. पन्नास वर्षापूर्वी खेड तालुक्यामध्ये जमीन दलितांच्या एकेकाळी असलेल्या जमिनी त्या परत मिळाल्या पाहिजे त्यासाठी केलेली लढाई ती आठवताना खूप दमछाक व्हायची. खरं म्हणजे मी इथे आलो ते मला माफ करा की हे जे पुस्तक मी लिहिलंय त्या पुस्तकाचं कंटेंट या सर्व लोकांनी आपल्याला सांगितलं आणि तुम्ही नंतर वाचणारच आहात, परंतु हे पुस्तक मी आंबेडकरी चळवळीला क्रांतिकारक वळण देणारा माझा भाऊ नामदेव ढसाळ यांना अर्पण केलेलं आहे. हे सांगण्यासारखं, आंबेडकरी चळवळीला क्रांतिकारक वळण देणारा नामदेव ढसाळ, आम्ही एकत्र काम केलं. आज या पुस्तकाच्या प्रकाशनाला खरं म्हणजे नामदेव पाहिजे होता, सारखं मनातून वाटत होतं. नामदेवच काही अनेक आमचे मित्र होते, एक टीम म्हणून जबरदस्त खांद्याला खांदा लावून काम केलेले एल डी भोसले, अनिल कांबळे, रमेश कांबळे, मधुकर पानसरे, कुणाकोणाची नावं घेऊ असे कितीतरी सहकारी होते. सदा भोसले, त्याच्या आठवणी या पुस्तकामध्ये आलेल्या आहेत, पण त्या त्यांच्यावर व्यक्तिगत लिहिण्यासाठी हे पुस्तक नाही. काही लोक म्हणाले यांची नावं नाही, त्यांचे नाही. काही लोकांना इथे अजूनही वाटलं असेल की आमचे सत्कार झाले नाही किंवा आमची नावं नाही. कृपया, हा कोणी कार्यकर्त्यांचा चरित्र ग्रंथ नाही, हा एक इतिहास तयार करण्याचा प्रयत्न, ज्याच्याबद्दल अनेक लोक बोलले. तर मी जास्त बोलणार नाही, एवढंच म्हणेल की आंबेडकरी चळवळ तिथं दररोज आपल्याला आपण विचार करतो, एकमेकाशी चर्चा करतो आणि ह्या चर्चा करत असताना दलित पॅन्थर हा याची चर्चा सातत्याने आपण करत असतो. आणि त्या चर्चा ऐकता ऐकता आणि मी सांगता सांगता आमच्या प्रकाशकांनी सांगितलं त्याप्रमाणे मग असं वाटलं की नाही, लिहिलं पाहिजे. आणि त्या करोनाच्या काळात एक वर्षभर लिहिलं आणि त्याला आज ते मूर्त स्वरूपामध्ये निर्माण झाले पुस्तक आणि त्या पुस्तकाला आपला सर्वांचे आशीर्वाद मिळाले. खरं लेखकाचा याच्यामध्ये काही स्वार्थ नसतो, खरं म्हणजे ती एक कृती असते, ही क्रिएटिव्ह म्हणजे समाजाला काही आपण सांगू सांगण्याचा प्रयत्न जे आपल्या मनात असतं सारखं ते आपण बोलत असतो, परंतु विचार करत असतो, ते लोकांना एकत्र येऊन त्यांना सांगितलं पाहिजे, हा प्रयत्न या ग्रंथातून केला. मी पुढचा एक निर्धार आपल्यासाठी सांगणार आहे की मी आंबेडकरी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अभ्यास करण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो आणि मला माझ्या पुढे अनेक प्रश्न निर्माण झालेले असतात. त्यात सर्वात मोठा प्रश्न म्हणजे असा की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची संविधान निर्माण केलं आणि या संविधानातून हा देश उभा केला, एक राज्यसंस्था निर्माण केली, परंतु ज्या लोकशाहीचं स्वप्न बाबासाहेबांनी पाहिलं त्या लोकशाहीमध्ये, त्या राज्यसंस्थेमध्ये बाबासाहेबांचा अनुयायी असला पाहिजे हे प्रामाणिकपणे आपल्याला वाटतं आणि ते नाही म्हणून याच्यासाठी आपण आगामी काळामध्ये विचार केला पाहिजे, एवढं मी आवाहन करणार आहे. आणि जाता जाता सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकर हे केवळ भारतातलं किंवा दलितांचं, आपण नेहमी म्हणतो की केवळ अस्पृश्यांचं नेतृत्व अजिबात नाही. बाबासाहेब आंबेडकर हे विश त्यांचे विचार हे विश्वव्यापक होते, कारण गौ भगवान गौतम बुद्धाप्रमाणे बाबासाहेब आंबेडकर देखील प्रज्ञावंत होते. त्याच्यासाठी त्यांनी प्रचंड तपश्चर्या केली होती. पाश्चिमात्य विचारां विचार विचारवंतांचा जेव्हा मी अभ्यास करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की हे सर्व बाबासाहेबांनी तर आपल्या विचारातून आम्हाला परत दिलेलं आहे. मग ते सॉक्रेटिस असेल, प्लॅटो असेल, अरिस्टॉटल असेल किंवा नंतरच्या काळामध्ये मार्क्स असेल, हेगेल असेल त्याच्यापूर्वी किंवा त्याच्यानंतर आता बर्ट्रंड रसेल असेल, हे जे जगाच्या पातळीवर निर्माण झालेल्या लोकशाही आणि त्यांना लोकशाहीला मिळालेले जे काही विचार मार्गदर्शन आहे त्याच्यापेक्षा त्या सर्वांची गोळाबेरीज करून स्वतःचं ज्ञान ज्याच्यामध्ये ओतलं ती संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. आणि म्हणजे आगामी काळामध्ये मी ही अनाउन्समेंट करण्यासाठी आलो की आगामी काळामध्ये मी सॉक्रेटिस टू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असा ग्रंथ लिहिण्याचा आणि बाबासाहेब आंबेडकरचे या सर्वांच्या बरोबरीचे नाही एक कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिली बाबा, ती सोशल डेमोक्रेसी दिली आहे. सोशल डेमोक्रेसी याचा विचार आपण कधी केलाय? सोशल डेमोक्रेसी म्हणजे काय? कोण बोलतायत? देशाचा पंतप्रधान बोलतो सोशल.